नमस्कार सगळ्यांना, Arisha Puneri चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज बघा किती फ्रेश असा बांगडा मिळालेला आहे. तर या बांगड्याची मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. खूप सोपी अशी रेसिपी आणि खूप टेस्टी अशी रेसिपी आहे. तर रेसिपीचं नाव आहे तडका बांगडा फ्राय. आता याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. खूप कमी साहित्यात होतं हे. याच्यासाठी मी आता हा बांगडा घेतलेला आहे, दोन मोठे बांगडे घेतलेले आहेत. बांगड्यांना साफ करतानाच ह्या चिरा पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे याच्यात व्यवस्थित आपला मसाला पण लागतो आणि मॅरिनेशन पण छान होते. त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला रवा. आता माझ्याकडे जाड रवा नव्हता, त्याच्यामुळे मी बारीक रवाच घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड असेल तर जाड रवा घ्या. लाल तिखट, मीठ हे आपण चवीनुसार घ्यायचं असेल, तुम्हाला किती तिखट आवडतं त्याच्याप्रमाणे आणि कसं मीठ लागतं त्याच्याप्रमाणे. त्याच्यानंतर आपण तडक्यासाठी घेणार आहे लसूण. लसूण हे लसूण मी बा-, लसूणच्या पाकळ्या ह्या मी बारीक कट करून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरलेली घेणार आहे आणि मॅरिनेशनसाठीच आपण लिंबू घेणार आहे आणि लागणार आहे तडक्यासाठी मला कढीपत्ता. तर एवढ्याच साहित्यात आपण हे करणार आहे. तर चला मी तुम्हाला याची कृती दाखवते. बांगडा आता हा स्वच्छ धुतलेला आहे, याच्यावरती आता आपण लिंबाचा रस घालणार आहे. व्यवस्थित असा लिंबाचा रस लावायचा आहे. लिंबाच्या रसामुळे खूप छान अशी टेस्ट येते आणि मॅरिनेशन छान लागतं. व्यवस्थित लिंबाचा रस हा चोळून घ्यायचा. आता याच्यावरती आपण घेणार आहे थोडंसं आपलं लाल तिखट. यातलं थोडं लाल तिखट आपण वाचून ठेवणार आहे तडक्यासाठी. यानंतर आपण घालणार आहे चवीनुसार मीठ. आता हे मीठ आणि हे तिखट जे आहे ते आपण व्यवस्थित माशांना हे लावून घेणार आहे. हे लिंबाच्या पाण्यामध्येच व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, पाण्याचा हात वगैरे लावायचा नाहीये. हे कटमध्ये वगैरे सुद्धा व्यवस्थित भरायचा, आतल्या साईडला पण थोडाफार लावायचा. बघू शकता बघू शकता बघू शकता तुम्ही किती छान असं सगळीकडे आपलं तिखट, मीठ आणि लिंबूचा रस लागलेला आहे. असंच हे दहा ते पंधरा मिनिटं आपण ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल किंवा असंच ठेवलं तरी चालेल. जरी तुम्हाला वेळ नसेल तर नाही ठेवलं तरी चालेल, पण ठेवलं तर याचं मॅरिनेशन खूप छान होतं आणि मासे खूप छान लागतात. तर वेळ असेल तर नक्की ठेवा. आता आपण याला पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून आता हे मॅरिनेशन झालेलं आहे, मी घेऊन आलेलं आहे. तुम्हाला जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवू शकता तुम्ही. आता आपण याच्यावरचं कोटिंग करूया. तर त्याच्यासाठी आता मी घेणार आहे, आता याच्यासाठी आपण घेणार आहे आपला रवा. रवा चवीनुसार आपण याच्यात मीठ घालणार आहे. आपण ऑलरेडी आपल्या माशांना मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं कमीच घ्यायचं मीठ, पण रव्याला लागावं म्हणून एक मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं तिखट घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आपण.
आता हे आपण रवा, तिखट आणि मिठाचं छान मिश्रण केलेलं आहे. आता आपण हे आपल्या माशांना लावूया. लिंबाचा रस आणि मिठामुळे पाणी सुटलेलं असतं की नाही, त्याच्यामुळे खूप छान असा हा रवा लागतो. जाड रवा मिळाला तर नक्की जाडच रवा लावा, म्हणजे खूप छान टेस्ट येते. बघू शकता किती छान असं कोटिंग लागलेलं आहे. आता हा मासा आपला तळण्यासाठी रेडी आहे. आपण काय याला डीप फ्राय वगैरे करणार नाही जास्त तेलामध्ये, एकदम कमी तेल घेऊन आपण हे शालो फ्राय करणार आहे. चला तर मग आता आपण याला शालो फ्राय करून घेऊया. आता चला आपण तळून घेऊया. मी आपल्या तव्यामध्ये थोडंसं तेल शालो फ्राय करण्यासाठी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, बघू शकता. आता आपण याच्यात आपला मासा घालूया. आता याची आपण गॅसची जी फ्लेम आहे ती मंदच ठेवायची थोडी, म्हणजे छान क्रिस्पी असा मासा होतो. एका साईडला छान तळून निघाला की मगच पलटी करायचा. तर आता थोडा वेळ मी असाच ठेवणार आहे, हलवणार नाहीये. थोड्या वेळाने मी पलटी करणार. एका साईडनी फ्राय झालेला दिसतोय. चला तर मग आता हा मासा आपण पलटी करून घेऊया. आता या साईडनी फ्राय झाला की मग आपण तडका देणार. दोन्ही साईडनी छानपैकी फ्राय झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता या, आता आपण याचा तडका करूया. आता हे जे आपलं तेल शिल्लक आहे याच्यातच, याच्यातच आपण तडका करणार आहे. तर तडक्यासाठी आता मी काय करणार आहे, सर्वप्रथम आपण जे लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत ते घालणार आहे. त्यानंतर मी घालणार आहे कढीपत्ता, कढीपत्त्याची पानं घालणार आहे. यानंतर याच तडक्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घालणार आहे, म्हणजे तडक्याचा कलर खूप छान येतो. आणि थोडीशी कोथिंबीर मी घालणार आहे.
जास्त आपल्याला हे शिजवायचं नाहीये, आपल्याला लसूण कच्चा कच्चाच ठेवायचा आहे. तर हा आपला तडका रेडी आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हा तडका आपण आपण तळून घेतलेल्या बांगड्यांवरती घालणार आहे, तळलेल्या. छान अशी आपली तडका दिलेली बांगडा फ्राय रेडी आहे. चला तर मग थोडीशी कोथिंबीर घालून आपण गार्निश करूया. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. तुमचे रिव्ह्यूज असतील ते शेअर करा, काही जर चुकला असेल तरी सांगा. आमच्या चॅनलला Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you.